अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तर घटस्थापना करून दाखवते आहे. खंडोबा महाराज जे असतात, ज्यांच्या घरात टाक असेल त्यांनी घटस्थापना नक्कीच करा. षडरात्री जी चालणार आहे त्यासाठी आपल्याला घटस्थापना करायची असते, कुणीही टाळू नका असं सांगेल. ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये कुलदेवी यांची सेवा करणं आवश्यक असतं, त्याच प्रकारे षडरात्रीमध्ये खंडोबा महाराजांचा टाक जो असतो तो घटी बसणं आवश्यक असतं. ही सेवा जर तुम्हाला चालत नसेल तर कुणाकडून ही सेवा करून घ्या, ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये आपण करत असतो त्या प्रकारे. आणि तुम्हाला सांगेल, कुलदेव यांची सेवा देखील आवश्यक असते. ज्या घरांमध्ये कुलदेव आणि कुलदेवीची सेवा घडत असते त्या घरांमध्ये कशाचीही कमी पडत नाही, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव होत असतो. आता तुम्ही सेवा काय अगदी सोपी पद्धत आहे, स्थापना करून दाखवते, काही जास्तीचं बर्डन नाही, एकदम म्हणजे छोटीशी पूजा आहे अगदी, आणि त्या पद्धतीने तुम्ही स्थापना करा. बाकी देव घटी बसवायचे नाहीत, फक्त खंडोबा महाराजांचा जो टाक असेल तो फक्त आपल्याला घटी बसवायचा आहे. आणि दुरूनच आपल्याला रोजच्या रोज आपल्याला फक्त सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे, सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. जो ग्रंथ आहे आपला मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये तुम्हाला आरती मिळून जाईल. या ग्रंथामध्ये आरती आहे तर नक्कीच तुम्हाला आरती देखील मिळून जाईल. तर या ग्रंथाचं तुम्ही पारायण नक्कीच करा, तुमच्याकडनं जेवढे होऊ शकतील तेवढे करा, नाही जास्त झाले तर एक तरी पारायण आपल्या घरात करा असं मी तुम्हाला सांगेल. तर चला मग आता आपण पूजेला सुरुवात करूया आणि घटस्थापना कशी करायची ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर आता पूजा करायच्या आधी मी तुम्हाला सांगेल की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, म्हणजेच आपल्याला सोपं जात असतं. तर ही पूर्वतयारी जी असते ती आपण करून ठेवायची आणि अगदी व्हिडिओ लावला, व्हिडिओ लावल्यानंतर तुम्हाला सांगेल की मंत्र स्तोत्र सकट आपण स्थापना जी खंडोबांची असते ती करू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, टाक जर असेल तुमच्या घरात तर टाक आपल्याला लागणार आहे. टाक असेल तरच आपण घटस्थापना वगैरे ह्या गोष्टी करू शकतो आणि माळ वगैरे चढू शकतो, जसं देवीचा टाक असतो. टाक नसेल तर घटस्थापना करत नाही. तर तुमच्याकडे टाक असेल तर नक्कीच तुम्हाला घटस्थापना करायची आहे. त्यासाठी बघा, घटस्थापनेच्या जागेवरती जी जागा असेल जिथे तुम्हाला घटस्थापना करायची आहे त्या जागेवरती रांगोळी काढा. रांगोळी काढल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्या, त्यावरती पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंग जो असेल त्याच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
दिवा जो असतो तो, आणि उजव्या बाजूला तुम्हाला जमलंच तर इथे कळस पण मांडू शकतात, म्हणजे कळस स्थापना तुम्ही करू शकतात किंवा नारळ अगदी ठेवलं तरी देखील चालेल. या पद्धतीने पण ठेवू शकतात किंवा कळस जर तुम्हाला मांडायचा असेल तर कळस देखील मांडू शकतात. एक वेळूची टोपली घ्यायची अशी चौरंगावर ठेवायचं आहे आणि टोपलीत शेतातली जी माती असते किंवा आपल्या गार्डन असेल आपल्या घराजवळ तिथली माती आपण टाकायचं आहे, म्हणजे पवित्र जागेतील माती जी असते ती आपण टाकायची आहे आणि त्यामध्ये गहू मिसळायचे आहेत किंवा मग सप्तधान्य जर असेल तर सप्तधान्य तुम्ही मिसळू शकतात, नसेलच तर गहू अगदी मिसळले तरी देखील चालेल. त्यावरती स्वच्छ धुतलेला मातीचा घट ठेवायचा आहे आणि पिवळी लोकर जी असते तर पिवळ्या लोकरीने तुम्हाला सहा वेढे ओढायचे आहेत. ही जी पिवळी लोकर असते याने तुम्हाला सहा वेढे ओढायचे आहेत. कलशामध्ये पाणी टाकायचं आहे, दुर्वा, सुपारी, पैसे, गंध, अक्षदा या गोष्टी टाकाव्यात आणि विड्याची पाच पानं आपल्याला ठेवायची. विड्याची पाने असतील तर बरं, आंब्याचा डहाळा पण तुम्ही टाकू शकतात. म्हणजेच काय तर विड्याची पानं आणि आंब्याची पानं देखील तुम्ही टाकू शकतात, हरकत नाही, जर टाकायचं असेल तर टाकू शकतात. घटाच्या जो चारही बाजू असतात म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, चारही बाजूंना चारही दिशांना, तर पूर्व दिशा जी असेल तिथून सुरुवात करायची, हळदीचे गंध लावायचे आहे, कारण ही आपली आहे यांची खंडोबांची आहे म्हणून जो गंध असेल भंडारा असेल त्याचा उतरता चढता नाही तर उतरता सांगितलेला आहे. या पद्धतीने असे उतरते चार गंध लावायचे आहेत. या पद्धतीने चार गंध ओढून घेतलेले आहेत आपण आपण हे बरोबर. आता घटाच्या वरती इथे स्टीलची किंवा तांब्याची डिश असेल तुमच्याकडे ती घ्या, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरून ठेवायचे आहेत. तांदूळ भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हळदीचे अष्टदल कमल काढायचे आहे. ज्या पद्धतीने मी काढलेलं आहे तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने तुम्हाला अष्टदल कमल काढायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला विड्याची दोन पानं जे असतात ते तुम्हाला इथे ठेवायचे आहेत. तर विड्याची दोन पानं जे असतात ते हळदीचं अष्टदल कमल जे काढलेले त्यावरती तुम्हाला हळदीच्या अष्टदल कमलच्या वरती विड्याची दोन पानं ठेवायची आहेत. या पद्धतीने जे देठ असतात ते पूर्वेला येतील ही आपण काळजी घ्यायची आहे. आणि या पद्धतीने आपण पाट तयार करायचा आहे. इथे आपण गणपती बाप्पा न घेता एक विडा ठेवला तरी देखील चालेल. घंटा इथे ठेवायची आहे आणि शंख जो असतो तो आपल्या उजव्या बाजूला, घंटा असते ती आपल्या डाव्या बाजूला घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पा नाहीत म्हणून आपण विडा घेतलेला आहे. परत एकदा तुम्हाला गणपती बाप्पा घ्यायचे असतील तर गणपती बाप्पा देखील तुम्ही इथे स्थापना करू शकता. नैवेद्यासाठी तुम्हाला सांगेल पंचामृत चालेल किंवा मग खडी साखर असेल ती सुद्धा चालेल. तुपाचा दिवा इथे प्रज्वलित करून घ्यायचा पूजा करत असताना. तेलाचा दिवा पण प्रज्वलित आपण करून घेतलेला आहे. धूप दीप आपल्या जवळ राहू द्यावे आणि भंडारा देखील आपल्या जवळ राहू द्यावा. भंडारा म्हणजेच हळद.
तर आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, स्वामी समर्थ महाराज जे असतात त्यांचं स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. आपलं स्तवन जे आहे ते नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक मास श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आहोत म्हणून त्यांचा जप करायचा आहे गुरूंचा, आणि आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर पुरुष असतील <clears throat> तर पुरुष असतील तर पुरुषांनी आपल्या कपाळाला हळद लावायची आहे. नंतर आपल्याला चार मंत्र म्हणायचे आहेत आणि ते मंत्र म्हणत आपल्याला हातावरून पाणी सोडायचं आहे. आता उजव्या हाताने डाव्या हाताने पाणी घ्या आणि उजव्या हातावरून आपल्याला पाणी सोडायचं आहे. पाणी सोडत असताना ओम एम आत्मतत्वम शोभयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्वम शोभयामि नमः स्वाहा, ओम क्लीं शिवतत्वम शोभयामि नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्वम शोधयामि नमः स्वाहा. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि आपलं मन शुद्ध करायचं आहे. प्राणायाम आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. प्राणायाम करत आपल्याला गायत्री मंत्र करायचं आहे, म्हणजेच आपलं शरीर जे असतं ते देखील आतून शुद्ध बनत असतं. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. मी सीमा काश्यप गोत्रात उत्पन्न झालेली माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमासाठी. हे झाल्यानंतर संकल्प केल्यानंतर तुम्हाला हे पाणी जे असतं हे तामणात सोडून द्यायचं आहे. एका वाटीत आपण हे पाणी सोडून द्यायचं आहे. इथे आपला संकल्प करून झाला. संकल्प केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष जे असतं आपलं नित्यसेवेचा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. तर गणपती अथर्व शीर्ष म्हणा किंवा मग ओम गण गणपती नमः गणपती बाप्पांची आपण जी विडा ठेवलेला आहे त्याची पूजा करणार आहोत. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः किंवा अथर्व शीर्ष देखील तुम्ही म्हणू शकता. तुमच्याकडे लाल फुल असेल तर लाल फुल वाहू शकता. शंख असेल शंखची पूजा करायची आहे, वाहायचं आहे. घंटा असेल घंटाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे. तसंच आपला दिवा जो प्रज्वलित केलेला आहे, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हा अखंड दिवा आपण सात दिवसासाठी जसं नवरात्रामध्ये चालतो त्या प्रकारेच आपल्याला हा दिवा चालू द्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला पूजा झाली. त्यानंतर आता आपल्याला खंडोबांचा अभिषेक करायचा आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला टाकास नमस्कार करायचा आहे. जो टाक असेल आपण तो टाकास आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण टाकाचा जो आहे तो अभिषेक करणार आहोत.
आता जो टाक असेल खंडोबांचा, हा टाक आपल्याला घ्यायचा आहे. खंडोबांचा टाक जो असेल यांना नमस्कार करावा आणि त्यानंतर खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्री सुक्त किंवा एक वेळा रुद्र किंवा शिवमहिम्न म्हणून अभिषेक करायचा आहे, जो टाक असेल त्याच्यावरती. ठीक आहे, तर श्री सुक्त किंवा मग शिवमहिम्न किंवा रुद्र अध्याय जे असतात ते पाठ करायचं आहे. शिवमहिम्न हे प्राकृतमध्ये देखील आहे, संस्कृतमध्ये देखील आहे. तुम्हाला ज्या भाषेत जमत असेल त्या भाषेत तुम्ही करू शकतात. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी अपार महतिया अशी नच पुरेल ब्रह्मा कवी यथामतिया किती स्मरू तव गुणास बा नाबामिती अजाम अविनाश हा तुझ समर्पिती ही कृती. अशा प्रकारे शिवमहिम्न आपण पठण करत आपल्याला जो टाक असेल त्यांचा अभिषेक करायचा आहे. शिवमहिम्न किंवा रुद्र आणि शिव श्री सुक्त हे म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर टाक उचलून घ्यावा, टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही अभिषेक हा पाण्याने करा, दुधाने करा, मधाने करा, सदाने करा, तुम्हाला पटेल त्या त्याने आपण अभिषेक करू शकतो. फक्त सांगेल, दूध जर तुम्ही दुधाने अभिषेक कराल तर दूध हे थंड असावं, तापवलेलं नसावं, कारण जे आपले खंडेराय आहे ते महादेवांचा अवतार आहे. त्यामुळे तुम्हाला आवश्यक असं सांगेल की आपण थंड्या दुधाने किंवा पंचामृताने आपण करू शकतो. हा टाक जो असेल, आता अभिषेक झाला त्यानंतर आपल्याला घटावर जे आपण विड्याची दोन पानं ठेवलेले आहेत, जोड पानं, त्यावरती आपले खंडोबांचा टाक जो असतो तो झोपून ठेवायचा आहे आणि टाकाची पंचोपचार अशी पूजा करायची, झोपलेल्या अवस्थेत आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर या टाकाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची. आता सगळ्यात आधी गंध लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि हळदी कुंकू लावायचं आहे. गंध, अक्षदा, हळदी कुंकू व्हायचंय. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थे चंद्रम समर्पयामि. अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. हरिद्राणां कुंकुम सौभाग्य द्रव्याणां समर्पयामि. ओम श्री मार्तंड भैरवाय ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आता खंडोबांचा आपल्याला पंचोपचार पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप वाहायचा आहे, दीप वाहायचा आहे. म्हणजेच काय, आपला धूप जो आहे तो दाखवायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम आघ्रापयामि. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. दीपम दर्शयामि. आता खंडोबा महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्य पंचामृताचा घ्या, खडी साखर घ्या, काही तुम्ही आता घटस्थापना करतो तेव्हा दाखवू शकतात, काही हरकत नाही. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. नैवेद्यम समर्पयामि.
व्यानाचा, उदानाचा, समनाचा, पणाचा, या प्रकारे. आणि आता आपल्याला सगळ्यात लास्टला शेवटी आपल्याला माळ चढवायची आहे. म्हणजेच काय तर आपली पहिल्या दिवशी जी माळ असते ती आपली असेल नागवेलीच्या पानांची माळ आपल्याला चढवायची असते. माळ चढवत असताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा असतो, मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणत असताना आपल्याला माळ चढवायची असते. तर मंत्र आहे ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी. तुम्हाला इथे मंत्र फ्लॅश होईल, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर या प्रकारे आपण इथे माळ चढवलेली आहे खंडोबा महाराजांना. आणि पहिल्या दिवशी नागवेलीची जी असते ती माळ चढवायची असते. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही पिवळे फुलं जे असतात त्यांची दररोज माळ माळ चढू शकतात. दररोज पिवळ्या फुलांची माळ तुम्ही चढू शकतात, काही हरकत नाही. या पद्धतीने आपल्याला खंडोबा महाराजांची घटस्थापना जी असते ती आपल्या घरात करायची असते. साधी आणि सोपी पद्धत आहे. जेव्हा पण आपण संकल्प करत असतो, संकल्प करत असताना आपण सप्तशती या ग्रंथाचे, मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे अमुक संख्यात म्हणजे तुम्हाला पटेल यथाशक्ती या ग्रंथाचं तुम्ही पारायण करणार आहेत, पाठ करणार आहेत असं तुम्हाला जेव्हा आपण संकल्प घेऊ तेव्हा बोलायचं आहे. कारण आपण विशेष संख्या जर आपण म्हटली, तोंडातून निघालं तर ती संख्या संकल्पमध्ये न बोलता यथाशक्ती आपल्याला म्हणायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेवढे होतील तेवढे पाठ आपण करू शकतो. तर या पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना ही पूजा करायची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, काही एवढी अवघड नाही. आणि आपण लांबूनच आपण जे षडरात्री चालणार आहे तर षडरात्रीपर्यंत लांबूनच आपण खंडोबांना दररोज पूजा करत असतो. सकाळ संध्याकाळ आपण भंडारा व्हायचा आहे, म्हणजेच हळद वाहायची आहे आणि यथाशक्ती आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे आपल्याला पारायण करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती घ्यायची आहे. तसंच नैवेद्य जो असतो तो आपण दाखवायचा आहे. अगदी फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देखील चालेल. तुमचे जर उपवास म्हणजे घरात कोणी करत असेल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही दाखवू शकतात, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे खंडोबांची आणि नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.